हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे. नमस्कार मित्रांनो, आजचा हा ब्लॉग केवळ प्रवासाचा नाही, आजचा हा प्रवास आहे मनातून, अंतःकरणातून आत्मापर्यंत पोहोचणारा. आज आपण आलो आहोत ISKCON मंदिर खारघर इथे, जिथे पाऊल टाकताच मनातील सगळा गोंधळ शांत होतो आणि हृदय न कळत म्हणतं, इथंच थांबावंसं वाटतं. मंदिराच्या बाहेरचं हे वातावरण पाहिल्या क्षणी मनाला स्पर्श करून जातं. हिरव्यागार बागेत उमललेली फुलं जणू कृष्णाच्या चरणावर अर्पण झालेली भक्ती आहे. स्वच्छ नीटनेटके वाट आपल्याला नकळत शांततेकडे घेऊन जाते. हे मंदिर केवळ दगड सिमेंटनं उभं राहिलं नाही. हे मंदिर उभं आहे श्रद्धेवर, भक्तीवर आणि कृष्ण प्रेमावर. इथल्या प्रत्येक कोपऱ्यात शांती आहे, सकारात्मक ऊर्जा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृष्णाची उपस्थिती जाणवते. शहराच्या गोंगाटापासून दूर या पवित्र परिसरात आल्यावर मन आपोआप हलकं होतं. मंदिराची भव्य रचना आणि कोरीव कामातून झळकणारी नाजूक सजावट हे सांगते की इथे केवळ मंदिर उभा नाही, इथे श्रद्धा आकार घेत आहे. प्रत्येक कळस, प्रत्येक नक्षी कुणाच्या तरी निस्वार्थ सेवेचं साक्ष देते. या बाहेर परिसरात उभं राहिलं की असं वाटतं जणू आपण आधीच कृष्णाच्या पवित्र सानिध्यात प्रवेश करत आहोत.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama.
मित्रांनो, या भिंतीवर कोरलेले हे शिल्प केवळ कला नाहीत, हे आहेत कृष्णकथेचे जिवंत रूप. कुठे बालकृष्ण माखन चोरताना, कुठे गोपिकासोबत रासलीला करताना, कुठे अर्जुनाला गीतेचा उपदेश देताना, प्रत्येक शिल्प आपल्याशी काहीतरी बोलतं, आपल्याला आठवण करून देतं की जीवन म्हणजे फक्त धावपळ नाही, तर धर्म, कर्म आणि भक्तीचा संगम आहे.
Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare
आणि आता हा क्षण, श्री श्री राधाकृष्णाचं दर्शन. डोळे आपोआप मिटतात, हृदय भरून येतं आणि ओठावर एकच प्रार्थना येते, हे कृष्णा, आम्हाला योग्य मार्ग दाखव. राधाराणीचं गोड हास्य आणि कृष्णाचं मनमोहक रूप मनात खोल रुजतं. या क्षणी सगळ्याच चिंता विसरायला होतात, फक्त भक्ती आणि भगवान एवढंच उरतं.
Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
मित्रांनो, हे भव्य कार्य शक्य झालं आहे एका महान संतांमुळे. परमपूज्य श्री भक्ती वेदांत स्वामी श्री प्रभुपाद महाराज वयाच्या सत्तरीनंतर एकटे अमेरिकेला गेले. खिशात पैसे नाहीत, पण हृदयात कृष्ण भक्तीचा महासागर होता. त्यांनी संपूर्ण जगाला सांगितलं, कृष्ण भक्ती ही कोणत्याही देशापुरती, धर्मापुरती मर्यादित नाही, ती संपूर्ण मानवजातीसाठी आहे. आज जगभरात उभं असलेले ISKCON मंदिरामागे त्यांची तपस्या, श्रद्धा आणि अढळ विश्वास आहे.
आता मंदिरात सुरू आहे भजन. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे. या भजनाचा आवाज कानातून नाही तर थेट हृदयात उतरतो. डोळे बंद करून बसले की असं वाटतं जणू कृष्ण स्वतः आपल्याला जवळ बसून आपल्याला शांत करत आहेत. या क्षणी ना भूतकाळाची खंत असते ना भविष्याची चिंता, फक्त वर्तमानाचा आनंद.
जय जय प्रभुपाद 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 प्रभुपाद. जय जय गुरुदेव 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 गुरुदेव.
मित्रांनो, या मंदिरातून बाहेर जाताना आपण केवळ व्हिडिओ शूट करून जात नाही, आपण सोबत घेऊन जातो शांती, समाधान आणि कृष्णावरचा विश्वास. जर तुमचं मन कधी थकलं असेल, जर आयुष्यात दिशा सापडत नसेल, तर एकदा इथे नक्कीच या. हे कृष्ण मंदिर तुम्हाला उत्तर देईल, शांतपणाने, प्रेमाने, कृष्णाच्या नावाने. जय श्री कृष्ण.